नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone News आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीचा निकाल आता टप्प्याटप्प्याने हाती येत आहे. आता भोसरे गट आणि गणाचा निकाल हाती आलेला आहे आणि या भोसरे गटामध्ये तिन्ही एन सी पी अर्थात अजित पवार गटाची तिन्ही उमेदवार विजयी झाल्याचं आता माहिती हाती हाती येते. आणि यामध्ये मग अश्विनी दळवे जे आहेत ते बारा हजार एकशे पाच मतं त्यांना पडलेली आहेत आणि जवळपास एकोणतीसशे पंधरा या मतानं त्या विजयी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. या कार्यकर्त्यांचा जल्लोष जो आहे तो आता या ठिकाणी पाहायला मिळतोय. पृथ्वीराज सावंत देखील आता विजयी झाल्याची माहिती मिळते आणि कार्यकर्त्यांमध्ये जो जल्लोष आहे तो आता आपल्याला पाहायला मिळतोय. तत्पूर्वी आपण आता भोसरे जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गण जो आहे त्याचा निकाल काय आलाय ते आपण पाहणार आहोत. शर्मिला उबाळे यांना नऊ हजार दोनशे सत्तावीस अधिक दहा पोस्टलची अशी एकूण मते पडलेली होती. तर अश्विनी दळ दळवे यांना की ज्या नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी अर्थात अजित पवार गट घड्याळ या चिन्हावर त्यांनी निवडणूक लढवलेली होती, त्यांना एकूण बारा हजार एकशे पाच आणि पोस्टलची सत्तेचाळीस अशी एकूण बारा हजार एकशे बावन्न मतं त्यांनी प्राप्त करत दोन हजार नऊशे पंधरा इतक्या मताधिक्यानं त्या या निवडणुकीत जिंकलेल्या आहेत. तर त्याचबरोबर एन सी पी अजित पवार गटाच्या छायादेवी कैलास करंडे या ज्या उमेदवार आहेत त्यांना पाच हजार नऊशे एकोणऐंशी आणि पोस्टलची सतरा मतं अशी एकूण पाच हजार नऊशे शहाण्णव मतं. तर वैशाली गोडगे यांना चार हजार सहाशे एकोणऐंशी अधिक पोस्टलची सात असे मिळून चार हजार सहाशे शहाऐंशी इतकी मतं पडलेली आहेत. तर छायादेवी करंडे या अजित पवार गटाच्या घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवत होत्या, त्या एक हजार तीनशे दहा इतक्या मतानं त्या निवडून आलेल्या आहेत. तर पंचायत समिती भोसरे गणामधून राहुल आखाडे एन सी पी शरद पवार गट तुतारी यांना चार हजार दोनशे बारा मतं पडलेली आहेत. तर आशिष राजपूत नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी अजित पवार गट घड्याळ यांना पाच हजार पस्तीस मतं पडलेले आहेत. तर चांदणे रवींद्र यांना वंचित बहुजन आघाडीकडून त्यांनी निवडणूक लढवलेली होती, पाचशे ऐंशी मतं. संतोष चांदणे यांना अपक्ष दोनशे सात मतं आणि ज्योतिराम बोबडे यांनी देखील अपक्ष निवडणूक लढवली होती, त्यांना पाचशे चौऱ्याण्णव मतं पडलेले आहेत. तर एकूण नोटा जो आहे तो एकशे बेचाळीस जणांनी दाबलेला होता. तर यामध्ये आशिष राजपूत यांना पाच हजार पस्तीस अधिक पोस्टलची बावीस अशी मिळून पाच हजार सत्तावन्न मतं, तर आठशे पस्तीस मतांनी आशिष राजपूत हे विजयी झाल्याचं या ठिकाणी माहिती मिळते.
आता या मतमोजणी केंद्राबाहेरील जो जल्लोष सुरू आहे तो या ठिकाणी सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. तर भोसरे गटाचा पूर्णपणे निकाल आपल्या हाती आलेला आहे आणि भोसरे गटामधून अश्विनी योगेश दळवे या जिल्हा परिषद गटातून विजयी झालेले आहेत. तर पंचायत समिती रोपळे गणातून छायादेवी कैलास करंडे या विजयी झालेले आहेत. तर पंचायत समिती भोसरे गणातून आशिष राजपूत हे विजयी झाल्याचं आता आपल्याला माहिती आहे. आताची ही अपडेट आपल्याला मिळालेली आहे. तर काही वेळापूर्वी मानेगाव जिल्हा परिषद गटामध्ये पृथ्वीराज सावंत हे दुसऱ्या फेरी अखेर आघाडीवरती होते. पहिली फेरी संपलेली होती, तर दुसऱ्या पहिल्या फेरीमध्ये त्यांनी सात हजार दोनशे ऐंशी मतं घेतलेली आहेत. तर सुहास पाटील नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवत होते, त्यांना पहिल्या फेरी अखेर पाच हजार अठ्ठेचाळीस मतं त्यांना मिळाली होती. तर शिवाजी शिरसाट जे वंचित बहुजन आघाडीकडून निवडणूक लढवत होते त्यांना सहासष्ट मतं, क्रांतिकुमार पाटील अपक्ष निवडणूक लढत त्यांना पस्तीस मतं, तर विश्वजित पाटील यांना अपक्ष सव्वीस, तर एकूण नोटा जो आहे तो साठ मतं या ठिकाणी नोटाला गेलेले आहेत. पृथ्वीराज सावंत सध्या आघाडीवर असल्याची माहिती अपडेट आपल्याला सध्या हाती येते. काही क्षणातच त्याचा निकाल देखील आपल्या हातात येईल. तुम्ही जर ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone न्यूजच्या या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनकडे लक्ष द्या. आजच्या सगळ्या madha जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची जी अपडेट आहे ती सगळी update live Maharashtra zone news वरून तुम्हाला लाईव्ह पाहता येईल. कॅमेरा पर्सन समीर मुलानीसह मी रमेश शिरसाट, कुर्डवाडी.
रस्त्याच्या बाहेर चला, रस्त्याच्या पलीकडे जावा, चला. कुणी रस्त्याच्या अलीकडे येणार नाही. चला पलीकडे जावा.